सुपर अचिव्हर स्टुडंट जर बनायचं असेल तुम्हाला, ओके, तर तुम्हाला समथिंग डिफरंट करावं लागेल, म्हणजे वेगळं करावं लागणार आहे. फक्त शाळेचा अभ्यास आणि ट्युशनचा अभ्यासाने तुम्ही सुपर अचिव्हर किंवा जिनियस विद्यार्थी नाही होणार आहात. तर आज जे मी तुम्हाला काही बुलेट पॉईंट सांगणार आहे ते लक्षात ठेवायचे आहेत. ओके, त्याच्यात अत्यंत महत्त्वाचा बुलेट पॉईंट म्हणजे करो कुछ ऐसा की दुनिया करना चाहे आपके जैसा. असं वाक्य सकाळी उठल्याबरोबर दररोज म्हणायचंय सगळ्यांनी, जर तुम्हाला सुपर अचिव्हर स्टुडंट बनायचं असेल तर. करो कुछ ऐसा की दुनिया करना चाहे आपके जैसा, असं स्वतःला म्हणायचं आहे. हे सेंटेन्स लर्न करून घ्या आणि सकाळी उठल्याबरोबर न चुकता हे वाक्य बोलायचं आहे आणि सोपं आहे. जर तुम्हाला त्याचा मिनिंग कळत नसेल, पण ज्यावेळेस तुम्ही परत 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 माइंडमध्ये हे सेंटेन्स रिपीट करणार त्यावेळेस ॲटोमॅटिक तुम्ही ॲक्शन घेणार की मला समथिंग डिफरंट करायचं आहे. अजून सेकंड अत्यंत महत्त्वाचा जर बुलेट पॉईंट असेल तर तो म्हणजे स्वतःला अफर्मेशन देत असताना, म्हणजे सेल्फ टॉक म्हणतो ना आपण, मग त्या अफर्मेशनमध्ये मी तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे की तुम्हाला स्वतःला म्हणायचं आहे I am a genius, I can do it, everything is possible for me. आणि अजून अत्यंत महत्त्वाचं जर वाक्य असेल I can afford it. I can afford it या सेंटेन्समध्ये इतकी पॉवर आहे ना, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुमच्या लेव्हलने समजावून सांगते. ज्यावेळेस मी मोठ्या लेव्हलला सांगत असते ना त्यावेळेस त्यांच्यासाठी तो मिनिंग वेगळा असतो, पण तुमच्या विद्यार्थ्यांसाठी I can afford इटचा अर्थ आहे तुम्हाला जर एखादी सब्जेक्ट कळत नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःला म्हणायचं आहे I can afford it, म्हणजे मला हा सब्जेक्ट किंवा हा टॉपिक कळू शकतो, मला फक्त ॲक्शन घ्यायचंय, ट्राय करायचंय, गिव्ह अप नाही करायचंय. बेटा लक्षात घ्या, एखादी गोष्ट जर तुम्हाला डिफिकल्ट वाटत असेल ना ती सोडून द्यायची नसते, तिच्या मुळाशी जायचं असतं. युनिव्हर्सचा एक नियम आहे, एव्हरी प्रॉब्लेम्स have solution. प्रत्येक प्रॉब्लेम्सवर सोल्युशन असतं. तो प्रॉब्लेम्स म्हणून बाजूला ठेवायचा नसतो, तर सोल्युशनवर फोकस करायचा असतो. जेवढे पण ग्रेट लोक होऊन गेलेत ना, लिजंड्स होऊन गेलेत ना, त्यांनी काय सांगितलंय माहितीये का? हे लक्षातच ठेवायचं हे sentence, don't focus on problems, focus on solution. आणि ज्यावेळेस तुम्ही ही छोटी छोटी वाक्य स्वतःला म्हणत राहणार, लक्षात ठेवणार, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ते जात राहणार, ॲटोमॅटिक तुम्ही सुपर अचिव्हर स्टुडंट्स बनणार. कारण तुम्हाला हे अफर्मेशन्स किंवा हे जे महत्त्वाचे बुलेट पॉईंट्स आहेत ते कुठेच शिकायला मिळणार नाहीयेत. म्हणून सेशनमध्ये ज्या ज्या वेळेस मी तुम्हाला असं काही सांगत असते त्यावेळेस तुम्ही ते ऐकायचं आहे, रिपीट करायचंय, ॲक्शन घ्यायची आणि फॉलो करायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही repeat and repeat and repeat एखादी गोष्ट करत असतात त्यावेळेस त्याच्यात तुम्ही मास्टर बनत असतात.
आलं लक्षात? म्हणून स्वतःला डेव्हलप करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करायच्या. आता फॉर एक्झाम्पल पावसाळा सुरू झालाय, मग तुमचा क्लासची वेळ होत असताना समजा पाऊस आला तर त्यावेळेस माइंडसेटमध्ये असं कधीच आणायचं नाहीये मी क्लासला नाही जात कारण पाऊस सुरू झालाय. पाऊस त्याचं काम करतोय, तुम्हाला तुमचं काम करायचंय. तुम्हाला जाण्यासाठी ऑप्शन्स आहेत, बरेचसे ऑप्शन्स आहेत. छत्री घेऊन तुम्ही येऊ शकतात क्लासला. म्हणजे थोडक्यात मला काय सांगायचंय, don't give excuses. सबबी कधीच सांगायच्या नसतात, त्याच्यावर मात करायची असते. आणि ज्या वेळेस तुम्ही असं स्ट्रॉंग माइंडसेटने बिल्ड होणार आहात ना, कदाचित तुम्हाला हे ऐकायला हेवी वाटेल बेटा, पण हेच तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये परत परत ऐका, परत परत ऐका, त्यावेळेस तुमच्या माइंडमध्ये ते खोलवर जाईल आणि तुम्हाला वाटायला लागेल की नाही, मला हे असं करताच आलं पाहिजे, मी असं हे केलंच पाहिजे. आणि अतिशय अजून महत्त्वाचा जर बुलेट पॉईंट असेल अफर्मेशन नंतर, तर तो म्हणजे फोकस इम्प्रूव्ह करायचा. मग मी जे तुम्हाला आत्ताच ब्रेन जिम एक्सरसाइज शिकवली, त्या ब्रेन जिम एक्सरसाइज मधल्या ज्या 8-10 ट्रिक्स आहेत त्याच्यातल्या तुम्ही दररोज एक दोन जरी केलं तरी चालेल. तुम्ही असे सहज बसलेले आहात तरी सुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने ब्रेन जिम एक्सरसाइज करू शकतात, तुम्ही ह्या पद्धतीने ब्रेन जिम एक्सरसाइज करू शकतात. म्हणजे मल्टीटास्किंग स्किल डेव्हलप होत असते. जे जे सुपर अचिव्हर स्टुडंट्स बनून गेलेत किंवा जे जिनियस विद्यार्थी होऊन गेलेत त्यांनी समथिंग स्पेशल गोष्ट केलेल्या आहेत आणि तेच मी तुमच्यामध्ये ते बुलेट पॉइंट्स रुजवण्याचा प्रयत्न करते. अबॅकस वेदिक हे फक्त माध्यम आहे, ते सगळीकडे शिकवलं जात असतं, पण do something special and different. मी पुढे जाऊन तुम्हाला सेशनमध्ये जे कॉस्मिक एनर्जी विषयी सुद्धा शिकवणार आहे, जे तुमच्या सिलेबसमध्ये नाहीये किंवा कुठल्या स्कूल क्लासेसमध्ये हे घेतलं जात नाहीये, असं एज्युकेशन मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्याच्यासाठी मात्र तुम्हाला तेवढं कॅपेबल व्हावं लागणार आहे. ज्यावेळेस बघा, खूप म्हणजे ऋषीमुनी सुद्धा सांगून गेले, तुम्हाला जर हाय लेव्हलचं नॉलेज अचीव करायचं असेल, त्याच्यात तुम्हाला इम्प्रूव्हमेंट करायची असेल तर तुमची तेवढी पात्रता असली पाहिजे. तुम्हाला जर 10 लिटर पाणी हवं असेल, ओके, 10 लिटर जर पाणी हवं असेल तर तुमच्याकडे तेवढं भांडं असायला हवं की नाही? तुम्हाला जर 10 लिटर पाणी हवं आहे आणि तुम्ही फक्त 2 लिटर पाणी मावेल असं जर घेऊन गेले तर चालणार आहे का? नाही. म्हणून तुम्हाला तुमचं पात्र किंवा तुमचं ब्रेन किंवा तुमचं माइंडसेट त्याच वेळेस स्ट्रॉंग होईल ज्यावेळेस तुम्ही दररोज 5 मिनिट्स का असेना मेडिटेशन करणार, ब्रेन जिम एक्सरसाइज करणार, मॉर्निंग रिच्युअल्स ज्या मी तुम्हाला सांगितल्यात ते तुम्ही करणार, स्वतःला अफर्मेशन देणार, सेल्फ टॉक करणार. हे ज्यावेळेस तुम्ही practice and practice and practice, रिव्हिजनने, रिपिटिशनने, बघा तुम्हाला समजेल, तुमच्या भाषेत समजेल, ह्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. आणि हा व्हिडिओ आहे अवेलेबल, परत परत तो ऐका, त्याच्यातून सुद्धा तुम्हाला ज्या बारीक बारीक गोष्टी त्या चांगल्या पद्धतीने कळतील. आणि मग बघा, कारण तुमचं हे जे नर्चरिंग होत आहे ना, सेशनमध्ये मी ह्या ज्या गोष्टी शिकवते तुम्हाला, ओके, कॉस्मिक एनर्जी पुढे जाऊन मी तुम्हाला कॉस्मिक एनर्जी कशी अचीव करायची, जी आपण सेवन चक्राचं शिकलो किंवा तुमचे सेवन चक्राच कसे चार्मिंग झाले पाहिजेत, सेवन चक्रा तुमचे कसे ऍक्टिव्हेट झाले पाहिजेत, हे एक्स्ट्रा नॉलेज ज्यावेळेस तुम्ही घेत राहणार त्यावेळेस तुमच्यातला इनपुट ज्यावेळेस आउटपुट होईल त्यावेळेस तुम्ही सुपर अचिव्हर स्टुडंट बनणार. म्हणून मी जे वाक्य वापरलं, करो कुछ ऐसा की दुनिया करना चाहे आपके जैसा, असं वेगळं काहीतरी करायचंय. याच्यासाठी वेगळं तुम्हाला वेळ देण्याची गरजच नाहीये. तुमची माइंड पॉवर इतकी जबरदस्त आहे, तुमची कॅच करण्याची क्षमता इतकी जबरदस्त आहे, फक्त तुम्ही तुमच्या ब्रेनचा प्रोग्रामिंग कसा करायचा, ब्रेनचा प्रोग्रामिंग कसं करायचा ते पण मी तुम्हाला हळूहळू माझ्या अबॅकस वेदिकच्या क्लासमध्ये फ्री ऑफ कॉस्ट शिकवणारच आहे. ओके, पुढे जाऊन कॉस्मिक एनर्जीचे जसे जसे सेशन सुरू होते त्यावेळेस तुम्हाला माइंड प्रोग्रामिंग कसा करता आला पाहिजे, जो 2 तासाचा अभ्यास आहे तो 1 तासात कंप्लीट झाला पाहिजे, उरलेला 1 तास मी कसं ऍक्टिव्हिटीजसाठी देणार, ह्या पद्धतीने तुमचं माइंड प्रोग्रामिंग झाला म्हणजे तुम्ही सुपर अचिव्हर स्टुडंट झाले. Are you ready for this? Yes, very good. Today's session is amazing. Okay, good, thanks.